साईराम. मी प्रियंका. आपण दादासाहेब खापर्डे यांची शिर्डी रोजनिशी या पुस्तकाचे वाचन करीत आहोत. दिनांक आठ बारा एकोणीसशे दहा. सकाळी प्रार्थनेनंतर आम्ही साई महाराजांचे ते नित्यप्रमाणे बाहेर निघताना दर्शन घेतले. नंतर दुपारी महाराजांच्या दर्शनास गेलो, परंतु आम्हाला लागलीच माघारी परतावे लागले, कारण ते त्यांचे चरण धूत होते, म्हणजे पाय धुत होते. त्यावेळी बाळासाहेब सहस्रबुद्धे, मी, माझा मुलगा आणि आज सकाळी आलेले आणखी एक गृहस्थ असे आम्ही एकत्र होतो. तेव्हा तात्यासाहेब नुलकर आमच्यासोबत नव्हते. त्यानंतर आम्ही पुन्हा महाराजांच्या दर्शनात गेलो, पण साई साहेबांनी आम्हाला लागलीच निरोप दिला, म्हणून आम्ही पुन्हा परतलो. ते कुठल्या तरी एकदम गहन विचारात अगदी गढून गेले असल्याचे दिसले. रात्री साईसाहेब चावडीत झोपणार होते, म्हणून मशिदीकडून चावडीकडे जाणारी त्यांची मिरवणूक पाहण्यासाठी आम्ही तिकडे गेलो. मिरवणुकीचे दृश्य खूपच विलोभनीय होते. वर उल्लेख केलेले गृहस्थ एक पोलीस अधिकारी आहे. मला वाटते ते हेड कॉन्स्टेबल असावे. बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याच्या आरोपावरून आरोपावरून त्यांना सेशन कोर्टात उभे करण्यात आले होते. यातून आपली निर्दोष जर मुक्तता झाली तर आपण साई महाराजांच्या दर्शनास येऊ असा त्यांनी बाबांना नवस केला होता. सुदैवाने त्यांची सुटका झाली व बोलल्याप्रमाणे आपला नवस फेडण्यासाठी ते शिर्डीत आले होते. त्यांच्याकडे पाहून साई महाराज म्हणाले, अरे तू तिथे आणखी काही दिवस का थांबला नाहीस? त्या तेथील गरीब बिचाऱ्यांची घोर निराशा झाली असेल बघ. साई महाराज ही दोनदा बोलले, अरे तू तिथे आणखी काही दिवस का बरे थांबला नाहीस? त्या तेथील गरीब बिचाऱ्यांची घोर निराशा झाली असेल. त्या भल्या गृहस्थांच्या मित्रांनी त्यांना त्यांच्या तिथे थांबण्याचा खूप आग्रह केला होता, परंतु हे गृहस्थ तेथे अधिक न थांबता बोललेला नवस फेडण्यासाठी त्वरेने येथे आले होते. हे आम्हाला सगळं नंतर समजले. त्या गृहस्थांनी साई साहेबांना यापूर्वी कधीही पाहिलेले नव्हते आणि साई साहेबांनीही त्या गृहस्थास यापूर्वी कधीच पाहिलेले नव्हते आणि साई साहेबांनीही त्या गृहस्थास यापूर्वी कधीही बघितलेले नव्हते. असे असतानाही साई महाराजांनी त्या गृहस्थास नेमके कसे ओळखले व त्यांच्या बाबतीत घडलेली घटना त्यांना एकदम साध्यांत जशी आहे तशी कशी कळली, हे एक आम्हाला आश्चर्यच वाटून राहिले होते.
दिवस संपलेला आहे आजचा. दिवस दुसरा, नऊ बारा एकोणीसशे दहा. मी आणि माझ्या मुलाने शिर्डीवरून आज निघण्याचा बेत केला. सकाळी प्रार्थनेनंतर प्रार्थनेनंतर आम्ही नेहमीप्रमाणे साई महाराजांच्या दर्शनास गेलो. तेव्हा माझ्या मुलाकडे पाहून महाराजांनी विचारले, आज तुझा येथून निघण्याचा बेत आहे का? आणि ते पुढे म्हणाले, तसा बेत असेल तर मग तुम्ही निघा. महाराजांनी आवश्यक ती परवानगी दिली असे वाटून आम्ही निघण्याच्या तयारीला लागलो. माझा मुलगा बाबा याने सगळी आवराआवर आणि सामानाची बांध बांध बांधाबांध केली आणि आम्हाला व सामान नेण्यासाठी छकडाही ठरवला. प्रत्यक्ष निघण्यापूर्वी दुपारी साई महाराजांचे दर्शन घेण्यासाठी गेलो. मला बघून साई महाराजांनी विचारले, तुमचा जायचा निर्णय अगदी पक्का आहे का? त्यानुसार तुम्ही खरोखरच जात आहात का? होय, जाण्याची तर इच्छा आहे, पण तुम्ही परवानगी दिली नाही तर मग नाही जाणार, मी उत्तरलो. त्यावर ते म्हणाले, तर मग असे करा, तुम्ही उद्या जा किंवा मग परवा जा. हे आपलेच घर आहे, हे आपलेच घर आहे, हा वाडा आपलेच घर आहे आणि मी इथे असताना कुणाला कुणाची भीती तरी कशाला वाटावी? हे आपले घर आहे आणि आपले स्वतःचेच घर समजून तुम्ही हे सारे पाहावे. त्यानुसार मी तिथे राहण्याचे मान्य केले व तिथून निघण्याचा त्यावेळचा तरी बेत रद्द केला आणि आम्ही तिथेच गप्पा मारीत बसलो. साई महाराज खूपच प्रसन्न मनस्थितीत दिसले. गप्पा गोष्टी करता करता महाराजांनी कितीतरी मनोरंजक गोष्टी सांगितल्या, परंतु ज्यांनी जे काही सांगितले ते मला काही नीटसे समजले नाही. दिवस संपलाय. दुसरा दिवस, दिनांक दहा बारा एकोणीसशे दहा. सकाळी प्रार्थना झाल्यावर माझा मुलगा बाबा यास मी म्हणालो, आपल्या येथून निघण्याबद्दल साई महाराजांकडे काहीच बोलू नकोस. महाराजांना सारे काही समजते आणि म्हणूनच आपल्याला इथून कधी पाठवायचं हे ते चांगले जाणतात. नेहमीप्रमाणे आम्ही साईबाबांचे ते बाहेर निघताना दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही जेव्हा मशिदीत गेलो तेव्हा साईसाहेब अगदी खुशीत असल्याचे दिसले. त्यांनी एका तरुण मुलीच्या पूर्वायुष्याची गोष्ट सांगितली. ती मुलगी त्यांच्याबरोबर खेळत असे. साई साहेब पुढे म्हणाले, ती एक कलाकार होती. तिचे अकाली निधन झाले व परंपरेनुसार तिच्या शवाचे एका ठिकाणी दफन केले गेले. मी स्वतः तिच्या थडग्याच्या वाटेने गेलो असता एक रात्र तिच्या थडग्याजवळ राहून काढली. ती नंतर सूक्ष्म देहाने माझ्याबरोबर आली. मी तिला एका बाभळीच्या झाडात ठेवले आणि मग तिथून तिला इथे आणले. मी पूर्वी कबीर होतो आणि कापड विणीत असे.
असे हे साई साहेबांचे रंगात आलेले संभाषण अगदी मंत्रमुग्ध करणारे होते. दुपारी वर्ध्याचे श्रीधरपंत परांजपे आले. त्यांच्याबरोबर पंडित नावाचे एक गृहस्थ, एक डॉक्टर आणि तिसरे कोणी एक सज्जन होते. अहमदनगरचे श्री पटवर्धन धाकटे हेही या सर्वांबरोबर होते. माझा मुलगा व ते महाविद्यालयातील जुने मित्र. ही सारी मंडळी साई साहेबांच्या दर्शनास गेली आणि आम्ही सर्वही त्यांच्यासोबत गेलो. आपल्या दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्तास महाराज जशी वागणूक देत तशीच वागणूक महाराजांनी या मंडळींना सुद्धा दिली. या मंडळींना त्यांनी प्रथम तेली, मारवाडी इत्यादीबद्दल सांगितले. नंतर तिथे चालू असलेल्या इमारतीच्या बांधकामाबद्दल ते बोलले व पुढे म्हणाले, हे जग फार वेडे झाले आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी वाईट गुण आहेतच. त्यांच्या कुणाच्या वैचारिक पातळी समान मी मला ठेवत नाही. मी त्यांना कधीच उत्तर देत नाही. मी त्यांना काय प्रतिसाद देऊ? यानंतर उदी देऊन त्यांनी आम्हाला परतण्यास सांगितले. त्यांनी धाकटे पटवर्धन यांना त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने पाठीमागे राहण्यास सांगून उद्या असा उल्लेख केला. तो दिवस प्रस्थानाचा होता. मी व बाबासाहेब सहस्रबुद्धे वाड्यात बरोबरच परतलो. परांजपे आणि त्यांच्याबरोबरची मंडळी राधाकृष्ण यांच्याकडे गेली असावी. बापूसाहेब जोगांच्या पत्नीला बरे वाटत नव्हते. साईसाहेब जे जे काही बोलत ते बोलणे तिला खूपच उपकारक ठरले आहे. ते कोणतेही औषध देत नव्हते. तिचा संयम आज तुटला आणि तिला इथून निघूनच जावेसे वाटले असे तरी मला दिसले. बापूसाहेब जोगांनी अगदी अनिच्छेनेच पत्नीच्या निघून जाण्याला होकार दिला. साईसाहेबांनी तिच्याविषयी व ती केव्हा निघणार याबद्दल बा वारंवार विचारणा केली. सायंकाळी बापूसाहेब निघण्याची परवानगी घेण्यासाठी साईसाहेबांकडे आले. तेव्हा त्यांच्या पत्नीने तिला बरे वाटत असून तिला इथून निघण्याची इच्छा नाही असे सांगितले. हे ऐकून आम्ही सर्वजण अगदी स्तंभितच झालो. दिनांक अकरा बारा एकोणीसशे दहा. मी सकाळी प्रार्थना आटोपली व स्नान कर्मादी म्हणजे स्नान वगैरे इतर सर्व कर्म विधी उरकल्यावर मुंबईहून हरिभाऊ दीक्षित आले. त्यांच्याकडे कैलासवासी डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खड यांचा मुलगा व अकोल्याच्या अण्णासाहेब महाजनीचे चुलत भाऊ हे होते. आम्ही नेहमीप्रमाणे साई साहेबांच्या दर्शनास गेलो. त्यांचे दोन घटना अंतर्भूत असलेले आजचे संभाषण खूपच महत्वाचे वाटले.
साई महाराज म्हणाले, मी एका कोपऱ्यात बसत असे. मला एकदा इच्छा झाली की माझ्या शरीराचा खालील अर्धा भाग पोपटासारखा व्हावा आणि तसे परिवर्तन घडून आले, परंतु मला वर्षभर ते कळूनच आले नाही. यामुळे माझे एक लाख रुपयाचे नुकसान झाले. नंतर मग मी एका खांबाजवळ बसू लागलो. तिथे एका भल्या मोठ्या सापाने मला जागवले. तो कोपलेला होता व वर उडी मारू पाहत होता आणि त्या प्रयत्नात तो वरून खाली पडत होता. यानंतर साई महाराजांनी अगदी सहजतेने विषय बदलला व ते म्हणाले, मी एका ठिकाणी गेलो. तेथील पाटलाने मला तेथील लागवड आणि त्यातून पक्की सडक तयार झाल्याशिवाय जाऊ देणार नाही असे सांगितले. मी त्या दोन्ही गोष्टी पूर्ण केल्या असे ते पुढे म्हणाले. पण एवढ्यात महाराजांच्या दर्शनाला आणखी काही मंडळी आली. त्यापैकी एकाकडे पाहून साई महाराज म्हणाले, माझ्याशिवाय तुझी काळजी घेणार आणि कोणी नाही. साईबाबांनी इकडे तिकडे नजर टाकली आणि ते पुढे म्हणाले, त्यांच्या नात्यातील एका बाईने रोहिल्याबरोबर विवाह केला होता. त्या रोहिल्याने त्या माणसाची लूट केली. हे सांगून साई महाराज म्हणाले, हे जग वाईट आहे. दुनियेत पूर्वी जसे लोक होते तसे आता नाही. पूर्वीचे लोक श्रद्धाळू व विश्वासू होते. आत्ताचे लोक विश्वास ठेवण्याजोगे नाही. साईबाबा पुढे आणखी काहीतरी बोलले. ते म्हणाले, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय मला काही काही कळू शकला नाही. त्यांच्या वडिलांसंबंधी, आजोबा आजोबांविषयी ते काहीतरी पुटपुटले असावेत असे मला वाटते. इतक्या दीक्षितांनी त्यांच्याबरोबर आणलेली फळे साई साहेबांसमोर ठेवली. त्यातील त्यांनी काही खाल्ली व इतर इतरांना वाटली. या तालुक्याचे मामलेदार बाळासाहेब तिथे होते. ते म्हणाले, साई महाराज एकाच प्रकारची फळे भक्तांना देतात. माझा मुलगा बाबा त्याच्या पटवर्धन नावाच्या मित्राला म्हणाला, साई महाराज ज्या भक्तिभावाने त्यांना फळे अर्पण केली जातात त्याप्रमाणेच फळे स्वीकारतात किंवा मग ती आवेरतात. माझ्या मुलाने मला हे सांगण्याचा प्रयत्न केला व पटवर्धनालाही जाणीव करून देण्याची इच्छा व्यक्त केली. यामुळे काहीशी कुजबूज झाली व ती साई महाराजांच्या नजरेतून सुटली नाही. साई महाराजांनी माझ्याकडे कटाक्ष टाकला. त्यांच्या त्या चकाकणाऱ्या नेत्रातून ते रागवल्याची छटा मला स्पष्ट दिसली. मी काय म्हणालो ते महाराजांनी मला विचारले. मी उत्तरलो, मी काहीच बोललो नाही.
ही मुलं आपापसात बोलत होती. मी उत्तरलो, मी काहीच नाही बोललो, ही मुलं आपापसात बोलत होती. साई महाराजांनी नंतर माझ्या मुलाकडे व पटवर्धनकडे दृष्टिक्षेप केला आणि त्यांची चर्या एकदमच बदलली, म्हणजे चेहऱ्यावरील भाव एकदम बदलले. या भेटीतील अखेरच्या क्षणात बाळासाहेब मिरीकर म्हणाले, साई महाराज सर्व काही हरिभाऊ दीक्षितांना निर्देशून बोलत होते. दुपारी आम्ही जेवायला बसलो असताना मिरीकरांचे वडील आले. ते इनामदार आहेत. त्याशिवाय ते अहमदनगरचे खास न्यायाधीश आहेत, जे जुन्या पिढीतील एक आदरार्थी गृहस्थ म्हणून ओळखले जातात. मला त्यांचे बोलणे खूप आवडे. नेहमीप्रमाणे सायंकाळी साई साहेबांचे ते बाहेर निघताना दर्शन घेतले. रात्री आम्ही गप्पा मारीत बसलो. श्री नुलकर यांचा मुलगा विश्वनाथ याने नित्याप्रमाणे भजन केले.